अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे श्री क्षेत्र गाणगापूर महात्म्य, दत्तात्रयांच्या निर्गुण पादुका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिव्य निर्गुण पादुका म्हणजे साक्षात दत्त महाराजांचा अधिवास आहे. अवतार समाप्तीच्या वेळी नरसिंह सरस्वतींनी भक्तांसाठी दिलेला हा परमपवित्र प्रसाद आहे. भीमा नदीमधून अवतार समाप्तीचा प्रवास करताना अचानक गुप्त झाल्यानंतर सर्व भक्तांना या पादुकास्थळी श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी दर्शन दिले. गाणगापूर येथील पादुकांना निर्गुण पादुका अशी संज्ञा आहे. येथील पादुकांना केवळ अष्टगंध आणि केशर यांचे लेपन करतात. कुठलाही पाणी स्पर्श नाही. या पादुका चल आहेत. त्या त्यांच्या आकाराच्या संपुटात ठेवलेल्या असतात. संपुटातून मात्र त्या बाहेर काढल्या जात नाहीत. संपुटांना झाकणे आहेत. पूजेच्या वेळी झाकणे काढून आतच लेपनविधी होतो आणि अन्य पंचोपचारासाठी तामणात उदक सोडतात. प्रसिद्ध आमचा गुरु जगी नृसिंह सरस्वती विख्यात, ज्यांचे स्थान गाणगापूर अमरजा संगम भीमातीर. श्री क्षेत्र गाणगापुराला दत्तभक्तांचे पंढरपूर म्हटले जाते. येथे हजारो दत्तभक्त नित्य दर्शनाला येत असतात. हे स्थान अत्यंत जाज्वल्य आहे. या जागृत स्थानात सर्व तऱ्हेचे पावित्र्य सांभाळावे लागते. भगवान श्री दत्तात्रयांचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचे इथे तब्बल तेवीस वर्षे वास्तव्य होते. या वास्तव्यात त्यांनी या क्षेत्री अविस्मरणीय अशा अनंत लीला केल्या. निर्गुण पादुकांच्या द्वारा येथे त्यांचे अखंड वास्तव्य आहे. आज श्री क्षेत्र गाणगापुराला जेथे निर्गुण मठ आहे त्याच स्थानी श्री नृसिंह सरस्वती निवासास होते. तेथे आज श्रीच्या निर्गुण पादुका प्रतिष्ठित आहेत. त्याच खाली एक तळघर आहे. त्या गुफेत स्वामी महाराज रोज ध्यानासाठी बसत असतात. आज ती गुफा बंद केलेली आहे. पण पूर्वीचे पुजारी सांगतात की त्या ठिकाणी भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी स्वहस्ते श्री नृसिंह यंत्राची स्थापना केली होती. तसे उल्लेख जुन्या नोंदीत सापडतात. श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे शिष्य सिद्ध सरस्वती व भास्कर विप्र स्वामींनी श्रीशैल्यगमन केल्यानंतर बराच काळ त्या जागी जाऊन पूजाही करीत असत. पुढे महाराजांच्याच आज्ञेने ती गुफा चिणून बंद करण्यात आली. श्री नृसिंह सरस्वती गुप्त झाल्यानंतर अनेक महान दत्तभक्तांच्या वास्तव्याने ही पवित्र भूमी अधिकच पवित्र बनली आहे. इथे सेवा केल्याने लाखो भक्तांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. पिशाच्च विमोचनाचे तर हे महातीर्थच आहे. श्रद्धाळू भाविकाला आजही इथे साक्षात दत्तदर्शन घडते.
तसे दर्शन झालेले सत्पुरुष विद्यमान काळही वास्तव्य करून श्री दत्तप्रभूंच्या कृपेने जगाला सन्मार्ग दाखवीत आहेत. श्री निर्गुण पादुका मंदिर अथवा श्री गुरूंचा मठ हे गाणगापूर गावाच्या मध्यभागी आहे. या मंदिराची बांधणी नेहमीच्या मंदिराप्रमाणे नसून ती एखाद्या धाब्याच्या मोठ्या वाड्यासारखी आहे. मंदिराच्या पूर्वेस व पश्चिमेस दोन महाद्वारे आहेत. पश्चिम महाद्वारावर नगारखाना असून तो त्रिकाल पूजेच्या वेळी वाजविला जातो. नव्यानेच बांधण्यात आल्याने अतिभव्य महाद्वाराने पादुका मंदिराची शोभा अधिकच वाढली आहे. श्री निर्गुण पादुका मंदिराच्या पूर्वेस महादेव, दक्षिणेस औदुंबर व त्याखाली गणपती, महादेव व पार्वती यांच्या मूर्ती आहेत. पश्चिमेस अश्वत्थ वृक्ष आहे. वृक्षाभोवताली नागनाथ, मारुती व तुळशी वृंदावन आहे. मठात मंदिर सेवेकरांच्या अनुष्ठानासाठी एकूण तेरा ओवऱ्या आहेत. त्यापैकी पाच पूर्वेस, सात उत्तरेस व एक पश्चिमेस आहे. मठाच्या दक्षिण भागी श्री गुरुपादुकांचा गाभारा असून तो उत्तराभिमुख आहे. त्यासमोर प्रशस्त सभामंडप आहे. गाभाऱ्याला फक्त उजव्या हातालाच एक दरवाजा आहे. आत पश्चिमेकडील कानोड्यात विघ्नहर चिंतामणीची मूर्ती आहे. ही गणपतीची मूर्ती वालुकामय असून ती स्वतः श्री नृसिंह सरस्वतींनी स्थापन केलेली आहे. या गणेशासमोर दक्षिण बाजूस एक लहान दरवाजा असून तो पश्चिमाभिमुख आहे. या दरवाजातून ओनव्याने आत प्रवेश केल्यानंतर समोरच्या भिंतीला असलेला एक लहानसा झरोखा दृष्टीस पडतो. या झरोख्यातून आत डोकावले म्हणजे समोर त्रयमूर्तीचे दर्शन घडते. ही मूर्ती आसनस्थ असून पश्चिमाभिमुख आहे. या त्रिमूर्तीच्या आसनावरच श्रीगुरूंच्या निर्गुण पादुका ठेवलेल्या आहेत. या पादुका सुट्ट्या व चल असून खास वैशिष्ट्यपूर्ण अशा आहेत. त्या अन्यत्र आढळणाऱ्या पादुकांप्रमाणे पावलांच्या आकाराच्या नसून तांबूस काळसर रंगाच्या गोलाकार अशा आहेत. त्या दिव्य शक्तीने भारलेल्या आहेत. श्री गुरुचरित्रात श्री गुरु आपल्या निर्गुण पादुकांची व गाणगापूर महात्म्याची ग्वाही देताना म्हणतात, मठी आमुच्या ठेविती पादुका, पुरवितील कामना एका. अश्वत्थ वृक्ष आहे निका. तो सकळिकांचा कल्पतरू. कामना पुरवील समस्त. संदेह न धरावा मनात. मनोरथ प्राप्त होतील त्वरित. ही मात आमुची सत्य जाणा. संगमी करुनिया स्नान.
पूजोनी अश्वत्थ नारायण. मग करावे पादुकांचे अर्चन, मनकामना पूर्ण होतील. विघ्नहर्ता विनायक, आहे तिथे वरदायक. तीर्थे असती अनेक, पावाल तुम्ही सुख अपार. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे ज्या वेळेस श्रीशैल यात्रेस निघाले, त्यावेळी सर्व भक्तांच्या शिष्यांच्या आग्रहावरून, हार्दिक प्रार्थनेवरून त्यांनी आपल्या निर्गुण पादुका इथे ठेवल्या. या पादुकांना सगुण आकार असूनही त्यांना निर्गुण पादुका म्हणतात. याचे कारण असे की आपण आपल्या मनातील संकल्प ज्यावेळेस या ठिकाणी सांगतो, त्यावेळेस श्री दत्तप्रभू आपले काम अप्रत्यक्षरित्या या पादुकाद्वारा करतात. दर्शन सगुण असले तरी कार्य करणारी परमेश्वरी शक्ती ही निर्गुण निराकार असते. म्हणून या पादुकांना निर्गुण पादुका म्हणतात. भक्त कल्याणार्थ ठेवलेल्या या निर्गुण पादुकांच्या सामर्थ्याने आजपर्यंत लाखो भक्तांची दैन्य, दुःखे व अटळ संकटे निवारण झालेली आहेत. श्री नृसिंह सरस्वतींची अनुष्ठानभूमी भीमा अमरजा संगमावर असून हे स्थान गाणगापुराच्या नैऋत्यास साधारण तीन किलोमीटरवर आहे. श्री गुरु ज्या अश्वत्थ वृक्षाखाली अनुष्ठान करीत तो पडून गेल्यावर त्या स्थळी हल्लीचे सुंदर मंदिर बांधण्यात आले आहे. याच मंदिरात अश्वत्थ वृक्षाखाली पादुका व लिंग यांची स्थापना केलेली आहे. श्री गाणगापूर क्षेत्राच्या पूर्व भागात श्री कल्लेश्वर मंदिर आहे. हे जागृत शिवालय म्हणून प्रसिद्ध आहे. इथला पुजारी नरकेसरी कल्लेश्वरशिवाय अन्य कुणाला मानत नसे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्याला इथे अद्वैताचा साक्षात्कार घडविला. श्री क्षेत्र गाणगापुराच्या निर्गुण पादुकांच्या दर्शनाने ऐहिक दारिद्र्य क्षणात नष्ट होते, परलौकिक कल्याण होते व सर्व तऱ्हेच्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून इथे लाखो दत्तभक्तांची नेहमीचीच गर्दी असते. इथल्या देवस्थानाचे पुजारी सत्वगुणी आहेत. ते यात्रेकरूंची धार्मिक कृत्ये, अभिषेक, पूजा, मधुकरी, नैवेद्य, ब्राह्मण भोजन वगैरे व्यवस्था चांगल्या प्रकारे करतात. श्री क्षेत्र गाणगापुराला आलेले सर्व भक्त मधुकरी मागतात, तसेच ते इतरांना मधुकरी वाढतात. स्वतः श्री नृसिंह सरस्वती भिक्षा मागत असत. वसती रानी संगमासी, जाती नित्य भिक्षेसी, तया गाणगापुरासी मध्यान्हकाळी परियेसा, असा श्री गुरुचरित्रात उल्लेख आहे. दररोज बारा ते साडेबाराच्या सुमारास श्री महाराज भिक्षा मागण्यासाठी गावात येतात. परंतु साक्षात परमेश्वराचाच अवतार असल्यामुळे ते कोणाच्या रूपाने येऊन भक्तांची परीक्षा पाहतील हे आपण आपल्या मानवी अपूर्णत्वाने ओळखू शकत नाही.
म्हणूनच या ठिकाणी येणारे दत्तभक्त यथाशक्ती अन्नदानाचा कार्यक्रम करतात. श्री दत्त महाराजांच्या दरबारात पाच घरची भिक्षा मागून प्रसाद ग्रहण केल्यास मन प्रसन्न होते. श्री क्षेत्र गाणगापूर म्हणजे श्री नृसिंह सरस्वतींची लीलाभूमी. अनेक भक्तांची दुःखे संकटे नाहीसे करण्याचे कार्य त्यांनी इथे केले. त्यामुळेच या क्षेत्राला एक आगळे महत्त्व आलेले आहे. भीमा आमरजा संगमामुळे या स्थानाला कमालीचे नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झाले आहे. गाणगापुराचा परिसरही श्री क्षेत्र नरसोबावाडीप्रमाणे नितांत रमणीय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.